नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात संमिश्र पशुपालन चॅनल. आजचा विषय आहे की जनावरां माजावर येतं पण गाभण राहत नाही, त्यासाठी काय करावे. मित्रांनो, जे जनावर माजावर येतं, बरोबर एकवीस दिवसावर माजावर येतं, परंतु ए आय करून नॅचरल सर्व्हिस करून गाभण राहत नाही, त्यासाठी त्या जनावराला प्रथम जंत निर्मूलन करणे गरजेचे आहे. नंतर रिपीट झाल्याच्यानंतर परत बी मिनरल मिक्सचर देणे गरजेचे आहे. दररोज पन्नास ग्रॅम, जर जनावर तीनशे किलोच्या पुढे असेल तर सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास ग्रॅम देणे गरजेचे आहे. ते मिनरल मिक्सचर आपण कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, नामांकित जे तुम्हाला स्वस्त पडेल ते मिनरल मिक्सचर तुम्ही वापरू शकता. तसेच नंतर हे चालू असताना जर माज व्यवस्थित येत नसेल, खराब माज येत असेल, त्यासाठी तुम्ही त्यांना युट्रोवेट टॅबलेट गर्भाशय साफ करण्यासाठी रिपीट ब्रिडिंगसाठी देणे गरजेचे आहे. सकाळ संध्याकाळ दहा दहा गोळ्या द्या. नंतर एक माज जाऊन द्या, दुसऱ्या माजाला त्यांना कृत्रिम रेतन किंवा नॅचरल सर्व्हिस करून घ्या आणि नंतर कन्सिव्हर लिक्विड किंवा हायड्रोप्रोजेस्टेरॉन आपल्याकडे ज्या कंपनीचं असेल तीन एम एल पहिल्या दिवशी, पाचव्या दिवशी, बाराव्या दिवशी देणे गरजेचे आहे. त्यावेळेस कृत्रिम रेतन सक्सेस होऊ शकतो. धन्यवाद.